आणि बातमी आहे जरांगे पाटलांची. शांतता समारोप रॅली समवेत manoj jarange patil नाशिकमध्ये दाखल होत आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनी हिंमत असेल तर निवडणूक लढवून दाखवाच असं थेट आव्हान दिलंय. त्यामुळे manoj jarange त्यावर काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तपोवनातून सुरू होणाऱ्या रॅलीचा जिल्हा न्यायालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात समारोप होणार आहे. रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होणार आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान हे पोलीस प्रशासनापुढे असेल. तर सीबीएसच्या मुख्य चौकामध्ये जरांगे यांची जाहीर सभा होणार आहे. manoj jarange यांच्या शांतता रॅलीसाठी पोलिसांनी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे. तसंच शहरातल्या सगळ्या शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. भुजबळांच्या बालेकिल्ल्यात manoj jarange patil आज काय बोलतात याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती घेऊयात, किशोर बेलसरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किशोर, एकंदरीतच manoj jarange patil यांच्या ज्या काही रॅली होत आहेत, सभा होत आहेत, त्याला उदंड प्रतिसाद मिळतोय. आता तर समारोपाची रॅली आहे, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नाशिकमध्ये ही प्रथमच त्यांची शहरात एवढी मोठी रॅली आणि सभा होणार आहे आणि त्याच्यामुळे अनेक दिवसापासून नाशिकचे मराठा बांधव यांनी तयारी सुरू केलेली होती. तपोवन, तपोवनातून पंचवटी कारंजा, एम जी रोड, त्याच्यानंतर मेहेर सिग्नल आणि ह्या सीबीएसला आपण बघू शकतो हा मध्यवर्ती भाग आहे. सीबीएस म्हटल्यानंतर हा चा-, सिग्नल आहे. चारी बाजूने यामध्ये या, या ठिकाणी, अ, दिवसभर वाहतूक असते, मात्र ह्या मध्यवर्ती ठिकाणी ह्या रॅलीचा समारोप होणार आहे आणि या रॅलीच्या करता मोठा मंडप स्टेज आपण बघू शकतो उभारण्यात आलेला आहे.
हम्म
शिवछत्रपतींची मूर्ती या ठिकाणी ठेव-, ठेवण्यात आलेली आहे आणि याच ठिकाणी समारोपाच्या त्यांची तयारी सुरू आहे. साधारण या ठिकाणी पाच लाख मराठा बांधवांची तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो आजूबाजूला मोठमोठाले होर्डिंग, अ, या ठिकाणी त्यांच्या स्वागताचे, अ, लावण्यात आलेलं आहे. manoj jarange patil, अ, यांचे स्वागत हे नाशिकमध्ये होणार आहे आणि ह्या समारोप रॅलीकडे विशेष म्हणून बघितले जात आहे, कारण नाशिकचा हा जो बा-, छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी, अ, बरेच, अ, काही दिवसापासून जे म-, जरांगे आणि भुजबळ यांमध्ये जे संघर्ष चालू आहे, या संघर्षावर आज manoj jarange काय बोलतील याकडे आता संपूर्ण, अ, न-, मराठा बांधवांचं देखील लक्ष आहे. आणि का-, का-, कालच, अ, सांगली येथून देखील, अ, भुजबळांनी त्यांना काही आव्हान केले होते आणि यावर काय बोलतील याकडे पण लक्ष आहे. परंतु तयारीच्या बाबतीत या ठिकाणी आपल्याबरोबर बच्चाव जे आहे, काय कशी तयारी आहे?
अ, तयारी पूर्ण झालेली आहे. तुम्ही मागं स्टेज बघा आणि जे ज्या करण्याच्या गोष्टी होत्या जिल्हा प्रशासनाकडून आरोग्याच्या, अ, स्वच्छतेच्या, पोलीस यंत्रणेच्या बाबतीत जे काय पाहिजे होते आपल्याला मदत, ती सगळी झालेली आहे.
वातावरण आहे. लाखोचा जनसमुदाय आज नाशिकमध्ये येणार आहे.
लाखोचा जनसमुदाय येणार आहे.
नक्कीच
आपण माझ्या मागे बी मा-, मागे पण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी सुरू आहे. बघा, पाण्याच्या बाटल्या म्हणजे प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला इथे मराठा बांधवांची, अ, योग्य सोय होईल अशा पद्धतीचे सोयी सु-, सु-, सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आज शाळांना देखील सुट्टी देण्यात आली.
नक्कीच नक्कीच आपण बघतोय कशा पद्धतीनं जोरदार तयारी करण्यात आलेली आहे आणि समारोप असल्यामुळे अर्थातच मराठा समाजाच्या वतीनं सुद्धा ही तयारी पूर्णत्वास येताना पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी किशोर.